नमस्कार मंडळी, देवापुढे चिमूटभर साखर ठेवल्याने अनेक फायदे आहेत. यात देवाप्रती कृतज्ञता व्यक्त होते. तसेच शुभ कार्यामध्ये साखरेचा वापर केल्याने सर्व गोष्टी ह्या सुखकर होतात असे मानले जाते. ही एक पारंपरिक श्रद्धा आहे ज्यानुसार चिमूटभर साखर ठेवल्याने घरात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. घरात सकारात्मक ऊर्जा, समृद्धी येण्यासाठी देवापुढे चिमूटभर साखर ठेवण्याची प्रथा आहे. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना साखर वाटली जाते, कारण ती गोडवा आणि आनंद दर्शवत असते. आपल्या आधी भगवंताने जेवावे या भावनेने आपण देवाला नैवेद्याला नैवेद्य दाखवतो आणि नैवेद्य दाखवताना काही सकारात्मक सुख आणि समृद्धी आणि सौभाग्यासाठी काही लोक देवाची उपासना करतात. पण आपल्याकडून या सर्व गोष्टी विविधपणे केल्या जात नाहीत, विधीपणे केल्या जात नाहीत आणि आपल्याकडून काही चुका होत असतात. नकळतपणे आपल्याकडून झालेल्या या चुकामुळे कुठेतरी आपल्या घराला दोष लागतो आणि त्याचमुळे आपल्याला संकटांचा सामना हा करावा लागतो. भगवंताच्या प्राप्तीसाठी भक्तिमार्गाचा नियम आहे. भक्तिमार्गाने अल्पावधीतच ईश्वर प्राप्ती होऊ शकते. देवाची आराधना केल्याने इच्छित फळाची प्राप्ती होते. यासोबत घरामध्ये सुख समृद्धी येते. म्हणून उपासक म्हणून आपल्या देवतेची भक्तिभावाने पूजा करतात. या नियमांचे पालन केल्याने साधकावर भगवंताचा आशीर्वाद हा कायम राहतो. याच्या कृपेने साधकाच्या जीवनात केवळ शुभ आणि शुभच गोष्टी घडतात. एवढेच नाही, देवांना नैवेद्य कसा दाखवावा? देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर त्या नैवेद्याचे एक अतिशय चांगला उपाय आज आपण पाहणार आहोत. तसेच देवांना नैवेद्य दाखवताना पहिल्यांदा काय करावे, पाणी कसे आचमन करावे, कोणता मंत्र म्हणावा याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण देवाची पूजा करतो. शास्त्रामध्ये उपासनेसाठी काही खास नियम सांगण्यात आले आहेत, त्यांचे पालन करणे आवश्यक मानले जाते. देवपूजा पाठ किंवा मंत्रपठण करणे, नैवेद्य अर्पण करण्यापासून आरती करण्यापर्यंत विविध धार्मिक श्रद्धा आहेत. नियमांचे पालन करून पूजा करणे व्यक्तीच्या सर्व मनोकामना देव पूर्ण करतात असं मानलं जातं. देवांना प्रसाद नैवेद्य अर्पण करण्याचे काही नियम शास्त्रामध्ये सांगितले आहे. तुम्हाला देवाला नैवेद्य अर्पण करता येत आहे करतात तर काही नियम पण लक्षात ठेवले पाहिजे. बघा, काही लोक देवाला नैवेद्य अर्पण करतात आणि केल्यानंतर तो नैवेद्य बराच काळ तसाच देवासमोर तिथे सोडून देतात आणि मात्र असं करणं खूप चुकीचं आहे. यामुळे तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही, तसेच याचे नकारात्मक परिणाम देखील तुम्हाला भोगावे लागतील. देवाला नैवेद्य अर्पण करण्याच्या कामाबद्दल किंवा आपण जे क्रिया करतो त्याबद्दल आता जाणून घेऊया. देवाला नैवेद्य दाखवताना तो कधीही जमिनीवर ठेवू नका. देवासाठी आपण नैवेद्य दाखवत आहोत तर तो नैवेद्य एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये काढून नंतर ती प्लेट चौरंगावर किंवा देवापाशी आदराने ठेवली पाहिजे.
नैवेद्य नेहमी सोने, चांदी, पितळ किंवा मग मातीपासून बनलेल्या भांड्यामध्ये अर्पण करावे. आपण हिंदू धर्मामध्ये, सनातन धर्मामध्ये या धातूंचे अतिशय पवित्र आणि शुद्ध मानलं जातं. याशिवाय तुम्ही केळीच्या पानावरही देवांना नैवेद्य अर्पण करू शकता, पण लक्षात ठेवा, प्लास्टिकच्या कोणत्याही वस्तूत नैवेद्य अर्पण करू नये. नैवेद्य तसाच सोडू नका. काही आपण देवासमोर नैवेद्य ठेवतो आणि दिवसभर तसाच नैवेद्य देवासमोर राहतो, तो तसाच अगदी वाळून जातो. नैवेद्य दाखवताना प्रथम आपल्या घरामध्ये अन्न शिजवल्यानंतर ते अन्न उष्टे न करता प्रथम देवासाठी एक प्लेटमध्ये ते अन्न काढून ठेवावे. नंतर कांदा, लसूण किंवा तिखट पदार्थांचा समावेश नसावा. देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी गोड पदार्थांचा समावेश असावा. जर आपण रोज गोड बनवत नसलो तरीसुद्धा आपण तूप, दही, भात, साखर किंवा दूध, भात यासारख्या गुळाचे पदार्थ असे गोड पदार्थ तुम्ही देवाला नैवेद्य म्हणून दाखवू शकता. स्वयंपाक झाल्यानंतर ताबडतोब परमेश्वराला नैवेद्य अर्पण करा, कारण अर्पण केलेला नैवेद्य थोड्या वेळाने आपण घरातील लोकांसह ग्रहण करावा. असं केल्यानंतर आपल्या घरात सकारात्मक परिणाम पडू शकतात आणि घरामध्ये अडचण, कष्ट, त्रास या सर्वांपासून आपली सुटका होऊ शकते. जर आपण देवासमोर नैवेद्य तसाच ठेवून दिला तर तुमच्या पूजेवर देव नाराज होऊ शकतो. असे मानले जाते की जर तुम्ही देवाला नैवेद्य अर्पण केला, नैवेद्य तसाच ठेवला देवासमोर, तर विश्वक्सेन, चंद्रसेन, चंदनशीप आणि चंडाली यांचा नकारात्मक शक्ती आपल्या घरात वाढू शकते. घरामध्ये आजारपण वाढते, अनेक लोक बिमार पडतात, आपल्या घराला नवीन नवीन समस्या वाढतात. म्हणून घरातील सर्व लोकांनी नैवेद्य हा मिळून खाल्ला पाहिजे. हा प्रसाद म्हणून आपण सेवन केलाच पाहिजे. असं केल्यामुळे आपल्या घरातील काय शरीरातील जे अडचणी आहेत त्यासुद्धा दूर होऊ लागतात. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा अन्न नसून ते प्रसादामध्ये रूपांतर होते. देवाला दिनेशी नैवेद्य ठेवला गेला पाहिजे. नैवेद्य ताजा, स्वच्छ पद्धतीने बनवलेला असावा. आपले मन स्वच्छ, सात्विक असावे. नैवेद्य दाखवताना प्रेम आणि समर्पण भाव असावा. तसेच खऱ्या भक्तिभावाने देवाच्या मूर्तीला अर्पण केलेला नैवेद्य देवाला सुद्धा मान्य होतो. देवासमोर नैवेद्य खाल्ल्यामुळे देवसुद्धा आनंदी होतात. हा नैवेद्य खाल्ल्यामुळे देवासाठी आदर व्यक्त करतो असा याचा अर्थ आहे. त्यामुळे देवही आपल्यावर प्रसन्न होतात, आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. तर मंडळी, देवासाठी नैवेद्य आपण जो अर्पण करत आहोत तो आपण ग्रहण करावा. सणावाराच्या दिवशी सात्विक भोजन देवांना सात्विक पद्धतीने अर्पण करावे. रोजच्या रोज पूजेमध्ये आपण फळे किंवा स्वयंपाक जो काही बनवतो तो नैवेद्य देवांना अर्पण करू शकतो.
पण लक्षात ठेवा, सहसा देवांना नैवेद्य गोडच अर्पण करावा. जर योग्य पद्धतीने देवांना नैवेद्य अर्पण केला तर जीवनात आपणास अन्नधान्याची कमतरता कधीही भासणार नाही. देवाला नेहमी सात्विक भोग भगवंताला अत्यंत प्रिय आहे. यासाठी गंगाजलयुक्त पाण्याने स्नान करावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून देवासाठी नैवेद्य तयार करावा. अन्न शिजवताना भगवंताचे ध्यान करावे. मनामध्ये सतत भगवंताचा जप करावा. देवांना नैवेद्य दाखवताना ते अन्न चुकूनही उष्टे केले नसावे. आपण जे काही देवांना पदार्थ अर्पण करू शकतो यामुळे देवसुद्धा नाराज होतात. यासाठी जेवण्यापूर्वी फळे, मिठाई किंवा प्रसाद घ्या आणि वेगळा ठेवा. पूजेनंतर देवाला नैवेद्य अर्पण करा. पूजा आटोपल्यानंतर घरातील सदस्यांमध्ये प्रसादाचे वाटप करा. नैवेद्य अर्पण करता वेळी कोणता मंत्र म्हणावा किंवा कोणता मंत्र म्हटला पाहिजे? तर मंडळी, देव भक्तीचा भुकेला आहे, नैवेद्याचा नाही. पण आपण रोज भोजन करतो, मग देवासमोर फक्त साखर ठेवतो, हे योग्य आहे का? तर आपण रोज भोजन ग्रहण करण्याआधी प्रथम देवाला ते अर्पण केले पाहिजे. नंतर ते जे काही भोजन आहे, अन्न आहे, ते आपण केले पाहिजे. सकाळचे नित्यकर्म करून, स्नान वगैरे करून केल्यानंतर शुद्ध जलाने आपण घरामध्ये आपल्यासाठी जे भोजन बनवतो ते आपल्या देवाला सुद्धा अर्पण केले पाहिजे. पण ज्या पाण्यामध्ये आपण भोजन बनवणार आहोत ते पाणीसुद्धा स्वच्छ असावं, ते वापरलेलं नसावं. भोजन बनवल्यानंतर एका प्लेटमध्ये भोजन ठेवून देवासमोर ठेवावं. खरकट्या किंवा खराब हाताने देवाला कधीही नैवेद्य लावू नका. देवाला नैवेद्य दाखवताना आपले हातपाय स्वच्छ धुतलेले असावे, स्वच्छ वस्त्र आपण परिधान केले असावे. एका प्लेटमध्ये जेव्हा आपण नैवेद्य घेतो तेव्हा एका प्ले पेलत्यामध्ये पाणीसुद्धा द्यावे. नंतर डाव्या हाताने उजव्या हाताने पाणी घेऊन ओम प्र प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम दानाय स्वाहा, ओम सामान्य स्वाहा हा मंत्र म्हणून नैवेद्य दाखवावा. आपण जेव्हा प्लेटमध्ये देवांना नैवेद्य अर्पण करतो तेव्हा ते प्लेट किंवा ताट देवासाठीच असावं. त्या ताटामध्ये आपण कधीही भोजन केलेलं नसावं याची काळजी अवश्य घेतली पाहिजे. देवासमोर साखर ठेवणे म्हणजे नैवेद्य अर्पण केला असा अर्थ होत नाही. देवासमोर साखर तर आपण ठेवतो, पण हा प्रसाद झाला. नैवेद्य हे आपण घरामध्ये जे शुद्ध भोजन बनवतो ते अर्पण करणे म्हणजे नैवेद्य अर्पण करणे होय. नैवेद्य आपल्या इच्छेनुसार आपण कधीही आणि काहीही अर्पण करू शकतो, पण जो नैवेद्य देवांना अर्पण करणार आहोत तो आपल्या घरामध्ये बनलेला असावा. हिंदू धर्मामध्ये घरातील स्त्रीला लक्ष्मी आणि अन्नपूर्णेचे स्वरूप मानले जाते, त्यामुळे हा आपल्या घरातलाच असावा. म्हणून तिच्या हाताने बनलेलं सात्विक शुद्ध भोजन हे पवित्र आणि अतिशय शुद्ध मानलं जातं.
असं म्हटलं जातं की भोजन बनवणाऱ्याचे भाव आणि विचार त्या भोजनामध्ये उतरत असतात. शुद्ध व पवित्र भाव बाहेरून आणलेल्या भोजनात मिळणार नाहीत, तर ते म्हणूनच आपल्याला शक्यतो घरातच बनवायचं असतं किंवा भोजन घरात बनलेलं असावं. नैवेद्य देवांना अर्पण करण्याचे नियम तर माहितीच असतील. मंडळी, आपण नैवेद्य अर्पण करतो ते दोन वेळी, म्हणजे जेव्हा नैवेद्य अर्पण करतो तेव्हा दोन मिनिटे डोळे बंद करून देवासमोर हात जोडून देवांना म्हणायचे आहे की हे देवा, यशाशक्ती यथाभक्ती मनोभावाने आपणास मी नैवेद्य अर्पण करत आहे, याचा तुम्ही स्वीकार करावा. देवांना अर्पण केलेल्या नैवेद्याचा नंतर काय करावं? आपण देवांना नैवेद्य अर्पण केलेला असतो तेव्हा कुटुंबातील सर्व लोकांनी मिळून प्रसाद म्हणून तो नैवेद्य ग्रहण करावा. देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर त्याच्या बाजूला एका पाण्याच्या तांब्यामध्ये भरून ठेवावा. त्या तांब्यावर एक छोटीशी प्लेट किंवा वाटी झाकून ठेवावी. त्यामध्ये कचरा पडणार नाही याची काळजी घ्यावी. हे पाणी देवाची शक्ती ग्रहण करते व पाणी अमृतासमान होत असते. ते पाणी पूजा झाल्यानंतर फेकू नका. ते पाणी आपण स्वयंपाक बनवतो त्यामध्ये उपयोग करा. देवाची पवित्र ऊर्जा त्या पाण्यामध्ये उतरते आणि ते पाणी खूप पवित्र बनते. अशा पाण्याला आपण स्वयंपाकघरामध्ये वापरू शकतो. यामुळे आपले अनेक प्रकारचे रोग आणि दोष हे नष्ट होतात. सरते शेवटी देवाला आव्हान करून म्हणावे, तुझ्या ठिकाणी माझी भक्ती अचल आहे आणि अशीच असू दे, ही लोकाची कामना पूर्ण होऊ दे, परलोकी उत्तम गती मिळू दे, हे तुझ्या कृपा आशीर्वादाने नैवेद्यार्थी वाढलेले अन्न प्रसाद स्वरूपे उतरून दे आणि अन्न हे भक्षण केल्यावर आम्हाला चांगल्या कार्याची प्रेरणा सदैव मिळू दे. असो असं देवाला म्हणा. नैवेद्य विधी हे सर्व करा करांत करणाऱ्यांना चांगलीच असते. जरी वेळ लागत असला तरी नैवेद्य दाखवताना अवघ्या काही क्षणांचा अवधी लागतो, कारण रोज हे केल्यामुळे आपल्याला आपोआप या गोष्टीची सवय लागते. यामुळे यासाठी वेळ जरूर काढावा. देवाशी क्षणभर संवाद साधावा. आपले आप्त व नातलंगांना आपल्या जे प्रेमाने आग्रह करतो तसा देवांना सुद्धा आपल्याला नैवेद्य घेण्यासाठी किंवा नैवेद्य जेव्हा देतो तेव्हा त्यांना ते नैवेद्य खाण्यासाठी आग्रह करावा. बघा, जेव्हा आपण देवांना एवढ्या प्रेमाने नैवेद्य अर्पण करू तेव्हा देव नक्कीच आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी करतील.